त्या ठिकाणी तो बालकृष्ण जो आहे चतुर्भुज रूप झाला होता, त्याला लहान तो झाला आणि तदनंतर मग त्याला घेऊन त्या ठिकाणी आले महाराज. आणि मग त्याचं स्वरूप कसं होतं सगळ्याला आता या ठिकाणी दिसेल. आपल्याला या ठिकाणी जसं आपल्या या गल्लीमध्ये, आपल्या या नगरीमध्ये, या कॉलनीमध्ये हा जो काही मुलगा जो आहे असं ते स्वरूप होतं गोजरवाणी आणि गोंडस स्वरूप होतं महाराज. टाळी वाजवा एकदा सगळ्यांनी. हा. आणि मग महाराज सगळ्या गवळणीला, सगळ्या गवळ्यांना जसं आनंद झाला तसं तुम्हाला देखील आज त्या ठिकाणी आनंद झालाय. आपण एक आनंद गीत म्हणूता आणि सर्वांनी आता ज्याला नृत्य करायचे तुम्ही नृत्य करू शकता, ज्याला उठून त्या ठिकाणी नाचायचे तुम्ही सुंदर पद्धतीने हा आनंद घ्या महाराज. हा मुलगा जो आहे, हा मूल जो आहे याला त्या ठिकाणी त्या उत्सवामध्ये तुम्ही आम्ही साजरी करायचं आहे. किती
सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, जय हो, मी सांगू मी सांगू कुणाला,
आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला,
आला आला आला, इथे आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हो किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला. जय हो. अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ चालात
पैंजण थरथरले. अष्टमीच्या राती यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले,
गोड हसू गालात
नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. हो कान्हा दिसतो उठून, गोपी आला नटून, कान्हा दिसतो उठून, गोपी आला नटून, नव्या नवल आज आनंदी आनंद झाला,
आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, हो किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी सावरी, ओठावरी बासरी,
सुंदरी सुरा संगती,
कुणी म्हणा गोविंद,
कुणी म्हणा गोपाल
कान्हा किती.
रोज खोड्या करून गोप भाडे करून, रोज खोड्या करून गोप भाडे करून,
सांग सकाळी गोपाळ
आज
आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला. हो किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला,
आज
आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला. जसा आनंद तुम्हाला झाला तसं नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की, कन्हैया की जय हो.
जय कन्हैया,
सर्वजण उत्सव साजरे करायला लागले. आता सगळ्यांनी त्या ठिकाणी आज ही जी काही आपण झाकी केली, हा जो काही मुलगा आहे याच्या निरामय आरोग्याकरता आपल्याला सगळ्याला हात वर करून, दोन हात वर करून आशीर्वाद द्यायचा आहे. आणि सगळ्यांनी नीट ऐका, फक्त गवळणी. आता गवळणी काय म्हणायच्या, बधाई द्यायच्या. आता जी याची जी आई आहे तीच आपल्याला यशोदा आहे, हा आपला भाव आहे. याचे जे वडील आहे तेच आपल्याला नंद बाबा आहेत. म्हणून या मुलाकरिता, या झाकीकरता आपण सगळ्यांनी हातवारी करा माता माऊल्यांनी. आणि सगळ्याच्या सगळ्या गवळणी येत होत्या आणि यशोदेला, त्या यशोदेच्या कन्हैयाला लालाला पाहून सगळ्या गवळणी त्या ठिकाणी बधाई म्हणायच्या. तसं आपणही सगळ्यांनी आता बधाई द्यायची आहे, अभिनंदन करायचं आहे. सगळ्या गवळणी काय म्हणायच्या बघा, यशोदा बधाई हो, बधाई हो, बधाई हो.
बधाई हो, बधाई हो, बधाई हो.
आज सोमवार असल्यामुळे आवाज कमी येतोय का? एवढी बहुसंख्या आहे, लातूरात आवाज घुमला पाहिजे महाराज. पुन्हा एकदा, यशोदा बधाई हो, बधाई हो, बधाई हो.
नंद बाबा बधाई हो, बधाई हो, बधाई हो. अशी त्या ठिकाणची अवस्था जी आहे झाली अत्यंत गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा.
अंत पार नाही.
बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी, सगळ्या नर नारीला आनंद झाला. तसा आजही आपल्याला आनंद झाला. उद्या आपल्याला त्या ठिकाणी जे आहे आजची कथा येतेच, कारण बाललीला प्रभूच्या आता प्राकट्य झालं. प्राकट्याच्या नंतरच्या गोकुळातल्या कथा आता उद्या भगवंताच्या सर्व काही लीला बाललीला ज्या आहेत त्या उद्यापासून शुकदेवजी राजा परीक्षितला या ठिकाणी सांगतील. आणि बाकी उर्वरित राहिलेला भाग जो आहे तो उद्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायचा आहे. आता सगळ्यांनी आपापल्या आरती ज्या आहेत त्या आरती प्रज्वलित करा. आरतीचे जे जे काही यजमान आहेत ते यजमानी तुम्ही त्या ठिकाणी महाराज जे आणलेलं जे तुम्ही आहे ते सगळ्याच्या सगळे महाप्रसाद स्वरूपामध्ये पुन्हा जे आहे तुम्ही त्या ठिकाणी सर्वांना द्या महाराज.
हॅलो हॅलो.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हो नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नयन घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हो नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की. हाथी
हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की.
ओ हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नयन घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
आनंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
ओ नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे.
वडे
सगळ्याला त्या ठिकाणी एकमेकांना सुंटवडा प्रसाद म्हणून वाटत होत्या. जसं आपण या नगरीतल्या सगळ्याच्या सगळ्या हे जे काही मंत्री नगर आहे इथल्या सगळ्या माता माऊल्या सर्वांनी या ठिकाणी या उत्सवामध्ये आनंद आपण घेतला. आजची कथा इथेच. जेवढे काही आरतीचे यजमान आहेत त्या यजमानाने आपापल्या आरत्या ज्या आहेत ते लवकरात लवकर प्रज्वलित करा, कारण पाच वाजून पंचवीस मिनिटे झालेली आहेत. अर्धा तास थोडासा एक्स्ट्रा झाला, कारण उत्सव म्हटल्याच्या नंतर थोडासा उशीर होतच असतो महाराज. हा राधे राधे
गोविंद गोविंद राधे
राधे
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
गोविंद गोविंद
गोविंद राधे गोपाल राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
ओ गोविंद राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
जय हो जय श्री भागवता.
आरती करो तुझ भगवंता, आरती करो तुझ भगवंता. श्री शुकमुनीने परम भक्तीने नाना परीने गाईले या हरिचरिता. आरती करो तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ
भगवंता.
ओ
वेद करोचे मधुर फळ
स्वादु जसे
सोज्वळ. आत्माराम मुनी सकळ सेवुनी झाले जन सुफळ.
ओ
पहा परवणी आली अवनी ही अकारणी भवजल तरणी ती पतिता. आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता.
हो जय हो
येथे व्यासाची वाणी सार्थक हरी गुण गावोने. शास्त्र पुराणे मुकुटमणी परम प्रेमामृत जननी.
ओ
सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता मोक्ष तत्वता दे आता.
आरती करू तुझ
भगवंता,
आरती करू तुझ भगवंता. गमते जणू मानस तीर्थ
द्वादश सोपाने युक्त निर्मल भक्ती जल भरित विहरे हरिहंसची तीर्थ.
हो लोक सुखवणे संत हित गुणे
सेवनी रमणे
बाळ हरपणे रसचिता. आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ
भगवंता.
अपार महिमा ग्रंथाचा, वर्वेना कोणा साचा.
काढ कीर्तन काराचा, मी कविवर संताचा.
हो जनबोधाचा स्वयंप्रभेचा,
द्वादश कळीचा,
रवी अंतरीचा बहरता. आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ
भगवंता.
हो ग्रंथ नवे हा श्रीकृष्ण, गीते वेदी मन होता.
अनन्य होता या शरण, क्वचित टळे जन्म मरण.
हो त्रिताप जाती चिर हे शांती, दात ही वदती
कृष्णपदी
ठेवू मा. आरती करू तुझ भगवंता.
जय हो जय श्री भागवता,
आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ
भगवंता. युगे अठ्ठावीस
बाबा रखुमाई
रखुमाई शोभा, पुंडलिकाची भेटी प्रभू महादेवा, चरणी वाहिली महोदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जीवलगा. तुळशी माळा गळा करडे कंठे, कासे पीतांबर कस्तुर लाटे, देवा सुरवारी भेटी, गरुड हनुमंत पुढे राहते.
जय देव
जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जने चंद्रभागेमध्ये स्नान करते, दर्शन येळा मात्र तयावर मुखी, विश्वासी नामदेव भावे वाळके. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव. कालिंग लोटांगण
वंदिल चरण डोळ्याला पाहिलं रूप तुझे,
त्रिगुणालिंगन अनंत भोजन
भावे वाढील म्हणे नामा.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव मित्रा द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै
नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण
कृष्ण दामोदर वासुदेव हरे, माधव माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
भागवत महापुराण
पुराण की जय.
सुखदेव भगवान की राजा रामचंद्र भगवान की पवन सुत हनुमान की अपने अपने माता पिता की गौ मैया की भारत माता की नमः पार्वते पतये शिव हर
जय. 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 शिव हर हर महादेव.
जय जय
श्री राधेश.
लिहून दिला असतं. लिहून दिला असतं तर बरं.
हा, यायला यायला. इकडं बघा.